कोलकात्यातील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या घटनेविरोधात mard आता इंडियन मेडिकल असोसिएशन सुद्धा आक्रमक झालेली आहे. आज इंडियन मेडिकल असोसिएशनचा देशव्यापी संप आहे, तर कोलकात्यातील महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्येप्रकरणी हे आंदोलन केलं जाणार आहे. आरोग्य सेवेवर मोठा परिणाम होतोय, तर गोरगरीब रुग्णांचे हाल होण्याचा अंदाज हा वर्तवला जातो.
4 ते 5 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. सरकारकडून याचा कसा रिस्पॉन्स येत आहे?
सध्या तरी आम्ही जी पहिली मागणी केली होती की ती जी घृणास्पद जी घटना घडलेली आहे आमच्या कलिगसोबत RJ कर मेडिकल कॉलेजमध्ये, त्याच्यासाठी आम्ही म्हटलं होतं की CBIला इन्व्हेस्टिगेशन जावी, पण त्याच्या पुढचं काहीच प्रक्रिया पूर्ण समोर गेलेली नाही आहे.
सर्वप्रथम तर नक्कीच एक अशा जेव्हा घटना कानावर येतात तेव्हा एक शरीरातून जे एक ती एक हे खूप आक्रोश होतो, खूप आक्रोश होतो. आजकाल आता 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 आज ह्या याच्याने इन्सिडेंटने तर आम्ही सगळे इतके चिडले आहोत की म्हणजे ही तर हद्दच पार झाली. म्हणजे आतापर्यंत आपण बघत आलोय की शिवीगाळ करणं, धमक्या देणं, मारहाण करणं हे तर एक कॉमनच होतं, पण ही जी घटना घडली आहे ती खूपच घृणास्पद आहे. त्याच्यामुळे सगळा देश एकवटला आहे, सगळ्या देशातले जे doctors आहेत ते एकवटले आहे आणि आमचं हे काम आंदोलन आम्ही सुरू केलं आहे.
ॲक्च्युली जी घटना घडली ती खूपच घृणास्पद होती. केंद्र सरकारचं जे आहे की त्यांनी आता एक सर्क्युलर काढलं की बाबा कुठल्याही रुग्णालयामध्ये एखादा हेल्थकेअर कर्मचारी असेल किंवा आपले doctors असतील, त्यांच्यावर जर हात उचलला गेला किंवा त्यांना शिवीगाळ केली किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची अपमानास्पद वागणूक दिली गेली तर त्याच्यावर कारवाई होईल 6 तासाच्या आतमध्ये. आणि ही जबाबदारी त्यांनी त्या संस्थेचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावर दिलेली आहे. आमचं सरकारकडून हेच मागणं आहे की आम्ही जे लोकांना ट्रीट करण्याचं काम करत आहे, जे लोकांना बरं करण्याचं काम करत आहे, तर ते एक निर्भय वातावरणामध्ये आम्हाला करू द्यावं. आणि त्यासाठी लवकरात लवकर जो आमची पहिली मागणी आहे, मुख्य मागणी, की central healthcare protection act जो आहे की ज्याच्यामुळे आम्ही निर्भय वातावरणामध्ये काम करू शकू, तर तो लवकरात लवकर आणावा. आणि याच्यावर याच अधिवेशनामध्ये किंवा एक अशा तुम्ही एक टाईम लिमिटमध्ये आम्हाला एक ठोस कारवाई करणाऱ्याची शाश्वती द्या, तरच आम्ही त्याच्यामध्ये एक प्रकारे म्हणजे हे होऊ शकू.
क्या कहेंगे, जब ऐसा आप घटना सुनते हो, सबसे पहले पहले आपके मन में क्या फीलिंग आता है?
हमारे अंदर से रूह कांप जाती है. हर एक महिला जो भी ये भारत में है, उनके अंदर से रूह कांप रही है कि हमें हमारे काम की जगह पे जो मंदिर माना जाता है, वहाँ पर भी हम सेफ फील नहीं कर रहे, वहाँ भी हम सिक्योर फील नहीं कर रहे हैं. मतलब औरतें यहाँ की भारत की कहाँ जाएँ तो कहाँ जाएँ. यहाँ पे भारत में उन औरतों को देवी माना जाता है, पूजा जाता है, उनकी लक्ष्मी माना जाता है और वहीं पे ऐसा हो रहा, हादसा हो रहा है. तो हम तो अंदर से एकदम we are shocked in from inside कि क्या हो रहा है. हाँ, और हम चाहेंगे कि सिक्योरिटी और बढ़ा दी जाए औरतों को लेकर, स्पेशली वर्क प्लेस पे, हॉस्पिटल्स पे, हर जगह सिक्योरिटी गार्ड्स और ये सब लगाए जाए.
कॅमेरा पर्सन वेदांत निवलेकरसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.